माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
माणगंगा नदीवरील आंधळी धरण हे आज बरोबर दुपारी साडेतीनच्या दरम्यान भरले असून या धरणामुळे आंधळी गाव, त्याचबरोबर बोडके, बोराटवाडी, बिदाल, दहिवडी, गोंदवले या गावचा पिण्याच्या पाण्याचा, त्याचबरोबर अ, नदीकाठच्या जवळपास वीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. आज हे आंधळी धरण जवळपास दहाव्यांदा भरलेले आहे. या अगोदर हे आंधळी धरण दोन हजार एक साली, त्यानंतर दोन हजार पाच साली, सात साली, दोन हजार आठ साली, दोन हजार नऊ साली, दोन हजार अकरा साली, दोन हजार चौदा साली, दोन हजार एकवीस साली आणि आज दहाव्यांदा दोन हजार चोवीस साली हे धरण भरलेलं आहे. ह्या धरणाचा अ, पाणीसाठा जवळपास झिरो पॉईंट तीनशे सदुसष्ट अब्ज घनमीटर आहे आणि त्यातला उपयुक्त पाणीसाठा झिरो पॉईंट दोनशे सदुसष्ट अब्ज घनमीटर आहे. आणि ह्या धरणामुळे जवळपास चौदा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली येत असतं. या धरणाचा उजवा कालवा अकरा किलोमीटर दहिवडीपर्यंत तर डावा कालवा पाच किलोमीटरचा अ, आहे. या आंधळी धरण भरल्यानंतर याच माणगंगा नदीवर जवळपास तेवीस अ, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत आणि हे सगळे बंधारे आता अ, हे धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे हे तर सर्व ता- बंधारे भरले जाणार असून येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये हे पाणी राजेवाडी तलावात पोचेल अशी अपेक्षा आहे. खरं तर यावर्षी पावसाचा बऱ्यापैकी असणारा पाऊस आणि त्याचबरोबर नव्याने आलेलं जे हे कठापूरचं पाणी, त्यामुळे हे धरण यावेळेला अ, झटपट भरलं आणि माण तालुक्यातलं सर्वांचं लक्ष वेधून घेणारं हे आंधळी धरण आज भरल्यामुळे तालुक्यात आनंदाचं वातावरण आहे. मी नवनाथ जगदाळे, दहिवडी. धन्यवाद.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा.